आपले शिक्षक आपल्यासाठी काय करतात माहिती आहे का? एक ज्वारीचा दाणा घेतला, हा मला भूक लागली, मी तो जर दाणा खाल्ला तर माझं पोट भरणार आहे. शिक्षक काय करतात, स्वतःचं पोट भरत नाही, तो ज्वारीचा दाणा जमिनीमध्ये लावतात आणि त्याला कणीस आल्यावर एवढे दाणे येतात आणि सगळ्यांचं पोट भरतात. तुम्हाला सांगायचं मॉरल ऑफ the story कळलं की ते स्वतः नाही, इतरांना ज्ञान देतात, दुसऱ्याच्या आयुष्यातला अंधकार दूर करतात, दुसऱ्यांना घडवण्याचा प्रयत्न करतात. ते आपले गुरु शिक्षक असतात. आता आपण टीचर्स मॅडम म्हणतो, पण खरं त्यांना गुरु म्हटलं जायचं, जे अंधकार घालवतात. तुम्हाला बघा, आता तुम्ही 8 मधनं 9th मध्ये गेले, किती सम्स असतात की आपल्याला येत नसतात ते, मग टीचर एक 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 सम्स, एखादी पोएम शिकवतात जी तुम्हाला येत नव्हती पण ती त्यांनी शिकवली, म्हणजे तो तुमच्या आयुष्यातला अंधकार त्यांनी नष्ट केला. बोलता बोलता किती छोट्या छोट्या गोष्टी ते तुम्हाला सांगून जात असतात ना, हे असं नाही करायचं, हे नीट बस ना, नीट कपडे घाला, तुझी पॅन्ट कशी, तुझा शर्ट कसा आहे. हे संस्कारच आहेत ना. घरी मम्मी पप्पा, बाजूचे काका म्हणतात का हे नीट चालत जा, हा शाळेत पोच, नीट पोचतो, असं नाही. फक्त आई वडील आणि शिक्षक. शिक्षक जाताना काय सांगतं, शाळेतनं गेटमधनं बाहेर नीट पडायचं, फुटपाथवरनं चालायचंय, घरी व्यवस्थित जा, पाणी भरलंय पाण्यातनं जाऊ नका. आपल्याला काय वाटतं, अरे हे शिक्षक का बडबड करतात? नाही, आईचं प्रेम असतं, त्यांना माहिती असतं ही मुलं घरी व्यवस्थित गेली पाहिजे, म्हणून ते सांगतात की फुटपाथवरनं जा, पाणी भरलंय, मारामारी करू नका, एकामेकाला त्रास देऊ नका. त्यांच्या सांगण्यामागचं इंटेन्शन जेव्हा तुम्हाला कळणार आहे, तुम्हाला त्यांच्यातलं प्रेम दिसणार आहे. उद्यापासून तुम्हाला सुद्धा तुमच्या टीचरमध्ये आई वडील, अरे ही माझ्या मम्मासारखीच टीचर, ह्या टीचर जे आहेत माझी मम्मा अशीच मला इन्स्ट्रक्शन देते, अशीच माझी काळजी घेते. पिकनिकला गेल्यावर तुमची काळजी कोण घेतं? टीचर घेतात की नाही? एक टीचर असते ना एवढ्या मुलांना. मी आता 5 मिनिटं आली, मी म्हटलं बाप रे, एवढ्या मुलांना कसं काय सांभाळतात तुम्ही? त्यांचं किती कौतुक, काय वाजवूया एकदा त्यांच्यासाठी. Very good. किती मुलांना सांभाळतात, एवढ्या सगळ्यांच्या नोटबुक, एखाद्याचं अक्षर तर एक अक्षर वृत्त एक नैऋत्य असतं, तसे अक्षर असतात एकेकाचे, तरी काही समजत नसतं. तशा वह्या तपासणं, पेपर तपासणं, चुका समजून सांगणं, किती एक टीचर आणि किती काम करत असतात ना. त्यामुळे रिस्पेक्ट मनात ना, हा नाही तर त्या काकी आल्या होत्या, त्या मॅडम आल्या होत्या, त्यांनी सांगितलं रिस्पेक्ट द्यायचं नाही. इथून तो रिस्पेक्ट जेव्हा आला आणि तुम्हाला 10th मध्ये 80+ नाही मिळाले, माझा ऍड्रेस सुद्धा तिथं दिलेला आहे, सांगायचं की आम्ही मम्मी पप्पा टीचरांना सगळ्यांना रिस्पेक्ट देत होतो, पण आम्हाला 80+ मिळाले नाही, कारण माझ्या घरी कोणी येणारच नाही कंप्लेंट घेऊन. मी प्रॉमिस करते तुम्ही टीचरांना आणि आई वडिलांना रिस्पेक्ट द्या, 80+ येतात.
To my channel.
आपले गुरु आपल्यावर गुरु कृपा करतात तर ती किती असते, ती काउंट करता येते का?
And also press this bell icon.
100 आहे, 200. त्याचं एक मी तुम्हाला एक्झाम्पल देते. एक ऍपल घेतला आपण, ऍपल मध्ये किती बिया असतात? 4-6 बिया असतात. हा, त्या गुरुकृपा कशी असते? हा, त्या ऍपल मधली एक बी मी जमिनीत लावली, त्याचं झाड झालं, किती ऍपल येतील एका झाडाला? आयुष्यभर 1000 एक ऍपल येतील. त्या 1000 apple मध्ये किती बिया असतील?
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
multiply करा 6. त्या परत लावल्या आणि किती ऍपल येतील? हिशोब तुम्ही करत राहा. सगळं लेक्चर झाल्यावर मला सांगा काउंट करून की किती येतील, किंवा मला मेसेज करा. एक्झॅक्टली एवढी गुरुकृपा असते की जी आपण काउंट करू शकत नाही. आणि तुम्ही एवढे नशीबवान आहात की तुम्ही 10th पर्यंत तुमच्या आजूबाजूला हे सगळे गुरु आहेत, त्यामुळे त्यांचा Respect करायचा आहे.
Hey there. Subscribe to my channel.
एक 2-3 गोष्टी सांगणार आहे.
And also press this bell icon.
खूप असं पोएम नाही म्हणत मी, गुरु असे असतात, गुरु तसे असतात. गुरु आपल्यासाठी काय करतात ना, ह्या गोष्टी सांगते मी तुम्हाला. पूर्वी कसं असायचं, तुम्ही टीव्ही पिक्चर मध्ये बघितलं असेल की गुरुकुल असायचं आणि आपण गुरूंकडे शिकायला जायचो. ते गुरु असतात, त्यांच्याकडे 3 शिष्य असतात, ते त्यांना पूर्ण सगळं ज्ञान देतात आणि आता उद्या ते घरी जाणार असतात.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
तेव्हा ते शिष्यांना म्हणतात की उद्या घरी जायच्या आधी त्यांचे खोले असतात, ते बसले असतात गुरुकुलमध्ये की माझा आशीर्वाद घेऊन जा. ते म्हणतात हो नक्की, आम्ही घरी जायच्या आधी तुम्हाला भेटायला येऊ. ते शिष्य त्यांच्या खोलीतनं बाहेर पडतात. समजा मला इथून त्या सरांपर्यंत जायचं आहे, रस्त्यात सगळे काटे पडलेले असतात.
Hey there.
त्यांना प्रश्न पडतो आणि एवढाच नाही, सगळ्या रस्त्यावर काटे, आता काय करायचंय?
Subscribe to my channel. And also press this bell icon.
पण गुरुंनी काय सांगितलं आहे की मला भेटायला जायचंय. एक शिष्य ऐकत नाही, त्या काट्यांवरनं चालत जातो. गुरूंकडे गेला, त्याच्या पूर्ण पायाला रक्त आलेलं असतं. तो गुरूंना नमस्कार करतो. गुरु म्हणतो बस, तुझ्या पायातनं रक्त येतंय.
Hey there.
हे दोघं शिष्य इकडेच असतात.
Subscribe to my channel.
दुसरा शिष्य विचार करतो, तो तर गेलाय, मला पण गुरूंची आज्ञा पाळली पाहिजे.
And also press this bell icon.
तो काय करतो ना, इथून इकडे उडी मार, इथून इकडे अशी उडी मार मार मार, काटे चुकवत चुकवत जातो आणि गुरूंपर्यंत पोहोचतो आणि नमस्कार करतो. आता एक शिष्य तो आहे, तो घाबरत आहे का? काट्यांना घाबरतोय का? तर नाही. तो सगळ्यात हुशार शिष्य असतो. तो काय करतो, एक भली मोठी काठी आणतो, हे सगळे काटे आधी दूर करतो आणि गुरूंना भेटायला जातो आणि नमस्कार करतो.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
गुरु म्हणतात, जे मी ज्ञान तुला शिकवलं होतं ना, ह्या 3 नंबरच्या शिष्याने ते ज्ञान स्वीकारलं. मी जे शिकवलं ते त्याने अप्लाय केलं, ते त्यांनी वापरलं. म्हणजे नुसतं शिकवतायत तुम्हाला 3 + 2 5 असं नाही करायचं आहे.
Hey there.
जे तुम्हाला मराठीमध्ये वेगवेगळे शिवाजी महाराजांचे लेसन शिकवतात, त्यातनं काहीतरी शिकायचे नाही तर फक्त प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे म्हणून अभ्यास करायचा नाही.
Subscribe to my channel. And also press this bell icon.
त्याने काय की सगळ्यांसाठी रस्ता मोकळा करायला पाहिजे. तुम्ही सुद्धा शाळेत बांधकाम चाललंय, कुठे दगड पडलाय, कुठे चिखल आहे, ते काम करणारे बघून घेतील, टीचर उचलून घेतील नाही.
Hey there. Subscribe to my And also press this bell icon.
हा दगड पडलाय, माझ्या मागे विद्यार्थी येत आहे, कोणाला तरी लागू शकतो. रस्त्यावर पण आपण जेव्हा कळंबोलीत कुठे फिरतो आहे, रस्त्यात एखाद्या ठिकाणी खड्डा आहे, कोणाला तरी सांगायचं, तिथे काहीतरी झाकून ठेवायचं, एखादा दगड काटा रस्त्यात काही आहे तर तो बाजूला करायचा.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
ही समाजसेवा, हे ज्ञान वापरायचं आहे, नाही तर फक्त पुस्तकी ज्ञान वापरून उपयोग नाही.